कोपरगाव शहरातील सुभाषनगर परिसरात महाराष्ट्रात प्रतिबंधित असलेल्या गुटखा, सुगंधित पान मसाला, तंबाखू यांची विक्री करण्यासाठी साठवण करणाऱ्या ठिकाणावर कोपरगाव शहर पोलीस ठाण्याचे पोलीस निरीक्षक रामकृष्ण कुंभार यांच्या मार्गदर्शनाखाली शहर पोलिसांनी छापा टाकत जवळपास 49,000 रुपयांचा गुटखा, सुगंधित पान मसाला, तंबाखू जप्त करत एका विक्रेत्यास गजाआड केले आहे. सदर कारवाईने अवैध धंद्यावाल्यांचे चांगले धाबे दणाणले आहे. अनवर गुलाब पठाण, वयवर्ष 34, राहणार सुभाषनगर, तालुका कोपरगाव असे गजाआड करण्यात आलेल्या विक्रेत्याचे नाव आहे. सदरची कारवाई पोलिसांनी शनिवार दिनांक 26 जुलै 2025 रोजी दुपारी 3:30 वाजेच्या सुमारास केली आहे. या प्रकरणी पोलीस कॉन्स्टेबल गणेश काकडे यांच्या फिर्यादीवरून शहर पोलिसांनी अनवर गुलाब पठाण यांच्या विरोधात विविध कलमान्वये गुन्हा दाखल केला असून पुढील तपास पोलीस निरीक्षक रामकृष्ण कुंभार यांच्या मार्गदर्शनाखाली सहाय्यक पोलीस निरीक्षक किशोर पवार हे करीत आहे.